नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोसदनी घाटात स्कार्पिओ वाहनास अपघात, एकाचा मृत्यू तर पाच जखमी. आर्णी तालुक्यातील हायवे क्रमांक तीनशे एकसष्ट वर असलेल्या कोसदनी घाटात स्कार्पिओ क्रमांक एम एस सव्वीस सी ए तेवीस बावीस या वाहनाचा दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी अपघात झाला असून त्यात एक महिला घटनास्थळी मृत्यू पावली आहे, तर पाच व्यक्ती जखमी झाले. जखमींना आर्णी येथील रुग्णालयात उपचाराकरिता पाठविण्यात आले आहे. दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी नांदेड येथील गादेवार परिवार व किनवट येथील नारलावार परिवार हे अमरावती येथून लग्न कार्याची खरेदी करून आर्णी मार्गे नांदेडला जात असताना नॅशनल हायवे क्रमांक तीनशे एकसष्ट वरील कोसदनी घाटात चालक पद्माकर मधुकर गादेवार यांना झोपेची डुलकी आल्याने वाहन रस्त्यालगत असलेल्या लोखंडी दिशादर्शक फलकास धडकले. त्यात वाहन पलटी झाले. यात सो संतोषी राजकुमार नारलावार या मृत्यू पावल्या, तर चालक पद्माकर मधुकर गादेवार, भाग्यश्री पद्माकर गादेवार, प्रज्वल पद्माकर गादेवार राहणार नांदेड आणि नेहा राजू नारलावार, रिया राजू नारलावार हे जखमी झाले असल्याने आर्णी येथे उपचार घेत आहेत. घटनेची माहिती महामार्ग पोलीस केंद्रास मिळताच पोलीस उपनिरीक्षक व्ही व्ही खडसे, सुभाष नागदिवे, विनोद राठोड घटनास्थळी हजर झाले. उपस्थित नागरिकांनी व पोलीस कर्मचाऱ्यांनी जखमी व्यक्तींना आर्णी येथे रवाना केले. या घटनेदरम्यान पाहणी करीत असताना पोलीस हवालदार अठरा तेहतीस सुभाष नागदिवे यांना अपघातस्थळी पन्नास ग्राम सोन्याची तीन पदरी चेन मिळून आली. ती चेन नातलग मुलीस देऊन पोलिसातील प्रामाणिकपणा चमकविल्याबद्दल अनेकांनी कौतुक केले. एम के मराठी न्यूज करता ब्युरो मायाताई सागर पायकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. पोलीस.